मुरूम येथील मराठा सेवा संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही मध्यवर्ती शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या अंतर्गत शिवजयंती वैचारिक पद्धतीने साजरी करण्यात आली. महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेऊन वाचणे महत्त्वाचे, या उदात्त हेतूने शिवचरित्र वाटप आणि वाचन उपक्रम राबवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्राचा फक्त गजर आणि मिरवणुकीपुरते न ठेवता त्यांच्या विचारांची आणि धोरणांची जाणीव होण्यासाठी या शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले. शिवचरित्र वाचण्याची प्रेरणा देण्याबरोबरच युवकांनी इतिहास अभ्यासून त्यातून शिकावे, हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका मंकावती कांबळे या होत्या, तर प्रमुख मान्यवर म्हणून प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, डॉक्टर प्रीती चिलोबा, मातोश्री पॅरामेडिकल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील टिकांबरे, मराठा सेवा संघाचे तालुका उपाध्यक्ष संजय सावंत, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष श्रीधर इंगळे, विद्यार्थी संघटनेचे किरण गायकवाड, लखन भोंडवे, टिपू सुलतान ग्रुपचे बाबा कुरेशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रीती चिलोबा म्हणाल्या की, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ तलवारीचे नव्हे तर विचारांचेही महान योद्धा होते. त्यांची दूरदृष्टी, प्रशासन कौशल्य आणि समाजहितासाठी घेतलेले निर्णय हे आजच्या पिढीने समजून घेणे आवश्यक आहे. शिवचरित्र वाचून त्यातून बोध घेण्याची गरज आहे. वैचारिक शिवजयंतीच्या माध्यमातून युवकांना खऱ्या अर्थाने शिवतत्वज्ञानाची ओळख करून देणे ही काळाची गरज आहे. तर प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे म्हणाले की, शिवजयंती म्हणजे केवळ गजर आणि मिरवणूक नव्हे तर ती एक प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य कर्तृत्व, व्यवस्थापन कौशल्य आणि लोककल्याणकारी विचार यांचा अभ्यास केल्यासच आपण खऱ्या अर्थाने त्यांचे अनुयायी होऊ शकतो. इतिहासातील घटना समजून घेऊन त्याचा उपयोग वर्तमानात आणि भविष्यात करण्यासाठी वैचारिक शिवजयंतीसारखे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा व इतर मान्यवरांनी सांगितले की, शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून आपण फक्त महाराजांच्या प्रतिमेला वंदन न करता त्यांच्या विचारांना आचरणात आणणे आवश्यक आहे. महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेऊन वाचणे हा संदेश समाजात रुजला पाहिजे, असे त्यांनी सांगितले. वैचारिक शिवजयंती कार्यक्रमाचे मुख्य संयोजक, मध्यवर्ती शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे आयोजक मोहन जाधव यांनी सांगितले की, मराठा सेवा संघाच्या वतीनं हा उपक्रम याच उद्देशानं राबवण्यात येत आहे की शिवचरित्र हे केवळ इतिहास नव्हे तर भविष्यासाठीचा मार्गदर्शक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण समाजहिताचे कार्य करायला हवे. अशा वैचारिक उपक्रमामुळे युवकांना नवी दिशा मिळेल आणि समाजात सकारात्मक बदल घडेल, अशा प्रकारचे मनोगत व्यक्त करीत त्यांनी वैचारिक शिवजयंतीचे महत्त्व विशद करताना छत्रपती शिवाजी महाराज फक्त ढाल तलवारीपुरते व युद्धापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांची दूरदृष्टी, प्रशासन कौशल्य आणि समाजहिताचे निर्णय यावर त्यांनी प्रकाश टाकला. त्यांनी आपल्या मनोगतातून शिवचरित्र वाचनाचे महत्त्व स्पष्ट करत फक्त उत्सव न करता विचार आत्मसात करणे अधिक गरजेचे आहे, असे विचार मांडले. यानंतर या यावेळी उपस्थित असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांना कार्यक्रमाच्या आयोजकांनी सर्वांना शिवचरित्र देऊन त्यांचा सन्मान केला व छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार नाचून नव्हे तर वाचून साजरा व्हावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले व सर्वांना शिवचरित्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष अल्फान दिवटे, उपाध्यक्ष आशुतोष गायकवाड, सचिव सागर धुमुरे यांच्यासह गणेश कडगंचे, गोविंद सोबाजी, आकाश चारे, जगदीश राठोड, हुसेन तांबोळी, आरिफ शेख, मारुती कदम, विशाल फनेपरे, युवराज मडोळे यांच्यासह चळवळीतील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोहन जाधव यांनी केले. आभार गोविंद सोबाजी यांनी मानले. मराठा सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनीही या उपक्रमाचे महत्त्व पटवून दिले आणि उपस्थितांना वाचनाची सवय लावण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमासाठी शाळेचे, महाविद्यालयाचे सर्वच शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित युवक व नागरिकांनीही या अभिनव उपक्रमाचे कौतुक केले.